तक्रारदाराची फी परत न करता त्रुटीयुक्त सेवा दिल्याबद्दल तक्रारदारास 51,661 रुपये देण्याचा आदेश जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगानं दिलाय.
वैष्णवी आदिनाथ पवार हिनं आकाश इन्स्टिट्यूट्स यांच्याकडं JEE परीक्षेच्या तयारीसाठी प्रवेश घेतला होता, परंतु तेथील शिकवलेलं समजत नसल्यानं वैष्णवी हिनं शिक्षकांकडं तशी तक्रार केली. त्यावेळी त्यांनी आम्ही जसं शिकवू तसंच शिकावं लागेल असं सांगून आपली शिकवण्याची पद्धत बदलण्यास नकार दिला. त्यामुळं वैष्णवी हिनं तिची भरलेली फी परत करण्याची विनंती केली. त्या विनंतीलाही धुडकावून आकाश इन्स्टिट्यूट्सनं तुमची फी दिल्लीला जमा केली आहे, त्यामुळं ती परत मिळणार नाही असं सांगितलं. अखेर वैष्णवी पवार हिनं ॲडव्होकेट मृणाल कुबेर यांच्यामार्फत सोलापूर येथील जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडं तक्रार दाखल केली. त्यामध्ये आकाश इन्स्टिट्यूट्सनं शैक्षणिक संस्था या ग्राहक संरक्षण कायद्याखालील व्याख्येत सेवा देणारी संस्था म्हणून येत नाही असा बचाव घेतला आणि त्या पुष्ट्यर्थ वेगवेगळ्या न्यायालयाचे न्यायनिवाडे दाखले दिले. या उलट तक्रारदाराच्या वकिलांमार्फत ज्या शैक्षणिक संस्था UGC, AICTE, state universities, central boards, state boards या अंतर्गत येतात त्या ग्राहक संरक्षण कायद्यात समाविष्ट होत नाहीत. परंतु आकाश इन्स्टिट्यूट्स ही कंपनीज ॲक्टप्रमाणे रजिस्टर्ड खाजगी कंपनी असून पैशाच्या मोबदल्यात सेवा देणारी संस्था आहे. त्यामुळं ही संस्था ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत येते. आकाश इन्स्टिट्यूट्स लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेत असल्यामुळं त्यांच्याविरोधात अनेक तक्रारी दाखल आहेत, तरीसुद्धा त्यांच्या व्यवसाय करण्यात कोणताही फरक पडलेला नाही. या मुजोरपणामुळे तक्रारदारासारखेच अनेक विद्यार्थ्यांना वाईट अनुभव आलेले आहेत. अनेक विद्यार्थी आवाज न उठवता न्याय मिळणार नाही या भ्रमात शांत बसतात. त्यामुळं तक्रार मंजूर केल्यास आकाश इन्स्टिट्यूटच्या मुजोरपणाला चाप बसणार आहे आणि एक उदाहरण तयार होणार आहे असा युक्तिवाद करण्यात आला. आयोगाचे अध्यक्ष AS Bhaisare आणि सदस्या BM Mahant Gajare यांनी आकाश इन्स्टिट्यूट्सनं शिकवण्याच्या पद्धतीत बदल न करता, तक्रारदाराची फी परत न करता त्रुटीयुक्त सेवा दिली आहे. त्यामुळं तक्रारदाराला 30,661 रुपये इतकी फी, मानसिक त्रासापोटी 10,000 रुपये आणि तक्रारीच्या खर्चापोटी 5,000 रुपये 30 दिवसात देण्याचे आदेश आकाश इन्स्टिट्यूट्सला दिले. यामध्ये तक्रारदारातर्फे ॲडव्होकेट मृणाल कुबेर तर आकाश इन्स्टिट्यूट्सकडून ॲडव्होकेट सोपान शिंदे यांनी काम पाहिलं.